नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी काय मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणींना eKYC संदर्भात काय मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे आणि लाडक्या बहिणींना जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे त्या संदर्भात नवीन आणि लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर पुढे बघा बहिणींनो, लाडकी बहीण योजनेची eKYC करण्याची मुदत जवळ आली, त्वरित पूर्ण करा प्रक्रिया, जाणून घ्या संपूर्ण जी प्रोसेस आहे. तर बघा, महाराष्ट्रातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी नवीन अपडेट आहे. महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक बळ देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक बळ देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघा, 2.3 कोटीहून अधिक लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम मुदत अगदी जवळ आली आहे. बघा, जवळ आलेली आहे आणि eKYCची अंतिम तारीख 18 नोव्हेंबरपर्यंत आहे. ठीक आहे, 18 नोव्हेंबरपर्यंत तुमची eKYCची अंतिम तारीख आहे. तसेच दर महिन्याला 1500 रुपयाची मदत अखंडितपणे सुरू करण्यात येते. ठेवण्यासाठी पात्र महिलांना वेळेत हे तुम्हाला पूर्ण करणे अनिवार्य असणार आहे. हे प्रमाणीकरण पूर्ण करणे बंधनकारक आहे. तसेच पुढे बघा, eKYC न केलेल्या सर्व लाडक्या बहिणींना लाभ रोखता येणार आहे का? बघा, eKYC न केलेल्या बहिणींचा लाभ रोखला जाणार आहे का? तर महत्त्वाची बातमी आहे, सर्वात महत्त्वाची इम्पॉर्टंट पॉईंटवर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. बघा, तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी वारंवार स्पष्ट केले आहे की सर्व लाभार्थ्यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. या संदर्भात शासकीय निर्णय GR देखील जारी करण्यात आलेला होता. 18 नोव्हेंबरपर्यंत eKYCची आणि आधार प्रमाणीकरण न झाल्यास 1500 रुपयाचा मासिक हप्ता रोखला जाईल. बघा, सध्या राज्यात दररोज 4 ते 5 लाख महिला ज्या आहेत ते eKYC प्रक्रिया पूर्ण करत आहेत. बघा, त्यामुळे आतापर्यंत 1.10 कोटी जे महिला आहेत, म्हणजे 90% महिलांनी अर्जदारांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. या योजनेत आता 2025मध्ये 2.3 कोटीहून अधिक पात्र लाभार्थ्यांची नोंद आहे. बघा, तर योजनेत एवढे पात्र आहेत आणि त्यात आता मुदतवाढ आणि अपात्रता बघू शकता. बहुतेक लाडक्या बहिणी आहेत की ज्यांचे वडील पती नाहीत त्यांच्यासाठी नवीन ऑप्शन आता वेबसाईटमध्ये आलेलं आहे. म्हणजे नवीन ऑप्शन जे आहे ते सुरू करण्यात आलेले आहे KYCमध्ये. तर त्यांनी आता सप्टेंबर महिन्यामध्ये 2025मध्ये बघू शकता 2 महिन्याची मुदत देण्यात आली होती. नंतर राज्यातील पूरस्थितीमुळे ऑक्टोबर आणि 2025मध्ये 15 दिवसाची मुदतवाढ देण्यात आली होती. दरम्यान सुरुवातीच्या पडताळणीत 26.34 लाख अपात्र लाभार्थी, ज्यात पुरुषांचाही समावेश होता. त्यामुळे आता ज्यांच्यावर जिल्हास्तरावर कारवाई होणार आहे. योजनेची पात्रता आणि eKYC प्रक्रिया. योजनेचा लाभ घेण्यासाठी 21 ते 65 वयोगटातील आणि 2.5 लाख रुपये त्यापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या महिला अपात्र आहेत. तसेच त्या इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत नसाव्यात. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. ज्यांना ज्यांना काही समजलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजना eKYC प्रक्रिया सोपी प्रक्रिया आहे आणि त्यामध्ये तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावर जाऊन, तर लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही होम पेजवर जाऊन eKYC click करा आणि तुम्हाला तिथं नवीन पेज, तुमचं नाव, पत्ता वगैरे, रेशन कार्ड क्रमांक, उत्पन्नाची माहिती तुम्हाला तिथं भरायची आहे. ठीक आहे, तर महत्त्वाची माहिती आहे. आवश्यक कागदपत्रे तुम्हाला तिथं सबमिट करून eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. शासनाच्या नवीन नियमानुसार लाभ सुरू ठेवण्यासाठी लाभार्थींना दरवर्षी eKYC प्रक्रिया करणे बंधनकारक असणार आहे. बघा, तर असं नाही की तुमचा लाभ बंद होणार आहे, असं होणार आहे. यामध्ये ज्या बोगस लाडक्या बहिणी आहेत, बोगस लाडक्या बहिणी आहेत, बोगस लाभार्थी आहेत, ते वगळून टाकण्यासाठी त्यांनी ही प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना आता पुढे त्यांना 2100 रुपये मिळण्याचे चान्सेस आहेत. कारण बघा, आता नगरपालिका, महानगरपालिका ज्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि महायुती सरकारने निवडणुकीत देखील लाडक्या बहिणींना मागच्या वर्षी लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या मुहूर्तावरच त्यांना पैसेसुद्धा दिलेले होते. बघा, आता सर्वांना नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आली. लवकरच नोव्हेंबरचा हप्तासुद्धा जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, त्यामुळे 100% जे लाडक्या बहिणी आहेत की त्यांना असं वाटतं की आम्हाला पैसे येणार किंवा नाही, काय होणार आहे. तर सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात प्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात.
त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही तर त्यांनी पटापट जाऊन KYC eKYC प्रक्रिया पूर्ण करा. ज्यांचे वडील नाहीत, ते पती नाहीत, त्यांच्यासाठी सुद्धा ऑप्शन तिथं ओपन झालेला आहे. त्यामुळे सर्वात ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, पूर्ण वॉच करायचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये लवकरच जो आहे तो नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार आहे. तर ज्यांना ज्यांना काही समजलं असेल नसेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.